नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? Good morning.
नमस्कार. आम्ही चाललोय फिरायला.
हां, आज अनुष्काचा नंबर आहे फिरायला न्यायचा आहे का नाही? आणि चिऊला माहिती नाही, चिऊ शाळेत जात नव्हती, तिला कळलं होतं अनुष्काला कुठं न्यायचं आहे आज. तर मग ती मग अनुष्काने ती जाईपर्यंत शाळेचा ड्रेस घातला, परत पाण्याची बाटली भरली, डोकं इचरायची नाटकं केली आहे का नाही, आणि फसवून तिला शाळेत लावलं.
हो.
आता गेली ती शाळेत, 10:30ला तिची शाळा भरते. आणि मी ना अनुष्का आता निघालोय, न्यायचंय तिला, है ना अनु?
हम्म.
चाललोय, जेवण वगैरे नाही झालं. तू जेवली का?
हो, जेवले.
अनुष्का जेवली आहे.
शेवग्याची शेंग मस्त केली मम्मी.
शेवग्या शेंग चपाती केली, तिचा चिवचा डबा भरून दिला, पप्पा जेवून गेले. आता मी राहिली आहे जेवायची, पण जेवते नंतर आल्यानंतर. चला आधी जाऊन येऊ, है ना?
हां.
काय मग शाळेत गेली नाही, फसावती चिवला ह्यांना.
काय नाही. हम्म.
चिवून व्हिडिओ बघितला काय म्हणेल ती?
ती नाही व्हिडिओ बघत आहे.
<laughs>
ती दुसऱ्या लोकांचा व्हिडिओ बघते, म्हणजे ते मुलांचं.
शॉर्ट व्हिडिओ बघत असते ती.
हां.
तर
बारक्या मुलांना बारकीच मुलं नाद.
चाललं होतं तर एक काढा म्हणलं व्हिडिओ. आवरलंय थोडंसं, आपलं काम वगैरे झालंय, म्हणजे थोडं बाकी थोडं झाले, धुणं भांडे वगैरे झाले, स्वयंपाक झालाय, आपलं पुसून वगैरे काढायचं राहिले, कपडे आवरायचे राहिलेत.
हम्म. आल्यावरती.
हा काय इकडं कसं पडलंय बोचकं, <laughs> नको दाखवू, गडी करून ठेवावं लागेल सगळं, पण ते आता आल्यानंतर करतो, है ना?
नको बघू. हम्म. हम्म. हम्म.
चला, आज अनुष्का हाय घरी म्हणल्यावर काम करू लागेल.
हम्म.
<laughs>
लागतेच की अजून.
कशाची काम करू लागायची तेव्हा?
तू घेतली ना ते दुसरी?
नाही, एकच घे कुठली तरी, ते वाट ठेवून दे, आत नेऊन ठेव.
मग तेच की मग.
तर चला येतो जाऊन, पण जायच्या अगोदर म्हणलं एक छोटासा व्हिडिओ काढा, मग जाऊया. आता बरेच तरी वाजलेले आहेत, 10:45 11 वाजलेले आहेत. चल बाळ,
हा हा, चल की.
यायचंय परत आपल्याला माघारी. बाय सगळ्यांना, कुठं चाललोय काय आल्यानंतर सांगूया, सिक्रेट आहे का?
हो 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 हो.
सिक्रेट आहे आमच्या अनुष्काचं. <laughs> बाय बाय सगळ्यांना.
बाय.
का ग?